नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे. आज आपण बनवणार आहोत अशा जुन्या सीडी असतातच आपल्या घरी, त्याचा आपण काहीतरी उपयोग करणार आहोत. म्हणजे आपण त्यावरती painting काढणार आहोत. ते पण आज आपण ॲक्रेलिक किंवा पोस्टर कलरने पण काढू शकतोय. चला तर मग आज आपण टाकाऊपासून टिकाऊ वस्तू किंवा wall hanging कसे बनवणार आहोत, वॉल डेकोर. चला तर मग बनवायला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आता आपण ही सीडी घेतलेली आहे आणि त्यावरती आपण व्हाईट अँड ब्ल्यू मिक्स करून आपण स्काय ब्ल्यू कलर बनवणार आहोत आणि ते पूर्ण सीडीला पेंट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण सीडीला पेंट करून घेतलेले आहे. आता आपण व्हाईट कलरने असे शेड्स देणार आहोत, म्हणजे आपण ढग बनवणार आहोत. इथे आपण समुद्र आणि ते बीच असे बनवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण बनवले आहे. आता आपण इथे झाड काढण्यासाठी ब्लॅक कलर वापरणार आहोत आणि असे बीच बनवायचे. आणि इथे आता आपण नारळीचं झाड काढणार आहोत. हे बघा, दोन्ही साईडचे आपण व्यवस्थित असे बनवून घेऊ. हे बघा, हे छान आपले कलर देऊन तयार झालेले आहेत. हे खालचं पूर्ण वाळल्यानंतरच वरती painting ला सुरुवात करायची. हे बघा, अशा प्रकारे आपण नारळीच्या झाडाचा आकार देऊन आता आपण ग्रीन कलरने हे नारळीची पाने काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे काढायची. खूप सुंदर दिसत आहे आता आपले पेंट. हे बघा, हे डार्क करून घ्यायचे आपण एकदम. ह्याप्रमाणेच आपण इकडे साईडला छोटे काढून घ्यायचे अजून एक. आणि painting करताना हे असे शेपचे ब्रश वापरायचे, म्हणजे बारीक करताना असे 0 साईजचा आणि मोठे. आता आपण इथे पक्षी काढून घेणार आहोत. ते आपण ब्लॅक कलरने पक्षी काढून घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचे. आणि आता आपण येलो कलरने नारळाच्या झाडांवरती असं वरून एक शेड द्यायचा, एकदम फेंट असा मध्ये मध्ये. आणि आता आपण असे येलो नारळ काढून घ्यायचे. हे बघा, आता आपले painting किती छान दिसत आहे. अजून खूप काही आपण अशा जुन्या झालेल्या सीडीपासून बनवू शकतोय. असेच आपण अजून खूप बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओज नक्की बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला असे व्हिडिओज लवकर मिळतील तुमच्यापर्यंत. हे बघा, खूप सुंदर आपले painting तयार झालेले आहे. आता आपण दुसरे बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे पिंक आणि व्हाईट कलर मिक्स करून फेंट पिंक असा कलर बनवला आहे आणि खाली स्काय ब्ल्यू कलर.
हे आपण लँडस्केप बनवणार आहोत. आणि आता फेंट ग्रीन आणि डार्क ग्रीन दोन्ही मिक्स आणि व्हाईट मिक्स करून असे आणि कडेने ब्लॅक शेड दिलेला आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे आपण इथे पण असे छोटी छोटी झाडे काढून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे यामध्ये आपण ग्रीनमध्ये थोडा ब्लॅक कलर मिक्स करून ही झाडे काढलेली आहेत. हे बघा, किती सुंदर अशी झाडे दिसत आहेत. ही जशी बर्फाळ प्रदेशात असतील त्याप्रमाणे ही झाडे आहेत. आता आपण ग्रीनमध्ये हे असं थोडा व्हाईट मिक्स करून शेड देऊ आणि वरती व्हाईटने असं आपण वरती ढग काढू आणि हे पाण्यामध्ये असे व्हाईटने शेड देऊन घेऊ, म्हणजे झुळझुळणारे पाणी दिसते. इथे आता आपण वरती व्हाईटने मून काढून घेऊ, म्हणजे चंद्र, आणि ढग असे थोडे व्हाईट शेडने डार्क करून घेऊ. बघा किती छान आणि सुंदर असे आपले painting तयार झालेले आहे. आणि हे आपण भिंतीवरती लावल्यानंतर खूप खूप छान दिसते. म्हणजेच आपण अशा जुन्या सीडींपासून असे खूप सारे उपयोग करू शकतोय फेकून देण्यापेक्षा. आता आपण इथे पक्षी काढून घेऊ. हे असे ब्लॅक कलरने आपण पक्षी काढलेले आहेत. आपण असेच अजून खूप टाकाऊपासून टिकाऊ असू वस्तू बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की बघत राहा. हे बघा किती छान painting आपले दिसत आहे, एकदम खरे असल्यागत दिसते. आता आपण इथं डार्क ब्लूने थोडे शेड मारून घेऊ. इतके भारी painting दिसते की आपण जणू तिथेच आहोत समोर. इथे आता आपण येलोने थोडे डोंगराला असे डार्क शेड मारून घेऊ, जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते तसे. हे बघा, अशा प्रकारे आपण जुन्या सीडींचे खूप सारे उपयोग करू शकतोय. खूप सारी arts आणि क्राफ्ट्स पण बनवू शकतोय. असेच आपण अजून खूप सारे व्हिडिओज बघणार आहोत. आणि हे दोन्ही सीडीवरती painting कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.